जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राधेश्यामजी चौधरी, आदरणीय किशोरभाऊ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, सर्वच उपस्थित पारोळ्यातले सगळे आमचे शहर मंडळाचे अध्यक्ष अतुलजी मोरे, अतुलजी पवार, सगळेच. खरं तर मुळातच राज्यस्तरावरनं देवेंद्रजींनी, एकनाथ शिंदे साहेबांनी हेच धोरण ठरलं होतं की ज्या ज्या ठिकाणी स्थानिक सर्वांचं एकमत असेल आणि त्या आधारे आपण निर्णय घ्यावा आणि ज्या ठिकाणी अडचणी असेल तिथं मैत्रीपूर्ण लढती आपण कराव्या, हा निर्णय राज्यस्तरावर झाला होता. त्यातल्या त्या जिल्ह्यातल्या काही ठिकाणी युतींचे समन्वयाने वाटाघाटीने चर्चा चालू होत्या. त्यात आज पारोळा आणि एरंडोल इथं भाजपा आणि शिवसेना यांची युती करायचा मी आज घोषित करतोय. खरं तर ज्यावेळेस युतीचा किंवा मैत्रीचा हात पुढे केला जातो त्यावेळेस ह्या बऱ्याचशा गोष्टी मग ह्या अपवाद असतात की मग कोण कसं काय होईल, कुठली जागा कशी. यात आमचं असं ठरलं आहे की पारोळा नगर परिषद ही शिवसेनेला सोडायची, एरंडोल नगर परिषद ही भाजपाला घ्यायची आणि खालच्या वाटा नगरसेवकांनी अगदी कसा त्यात आमचे किती लोकं राहतील, शिवसेनेचे किती लोकं राहतील, यांच्या सर्व आमच्या प्राथमिक बोलण्या आता झालेल्या आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून भाजपाकडून आमचे 3-3 लोकं किंवा 4-4 लोकं पारोळ्यातनं, एरंडोलमधून आणि ह्या ठिकाणी शिवसेनेकडनं, आणि नंतर यांच्या एकदा चर्चेअंती गरज पडली तर मग जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली ते एकदा बघून तिथून तो सगळा आपण मार्ग काढायचा आम्ही ठरवलं आहे. त्यातनं काही अपवादात्मक काही जागेवर काही तिढा असेल तर तो विभागावर गिरीश भाऊंकडे आणून तो सोडवायचा, हा निर्णय आज आमचा झालेला आहे. मला असं वाटतं की या शहराचं हित, दोन्ही शहरांचं हित ह्या युतीमध्ये लढण्यासाठी आम्हाला प्रामुख्याने जाणवलं आणि लोकांचं हित या दोन्ही नगर परिषदेच्या माध्यमातून येणाऱ्या काळात अधिक विकास जर करायचा असेल तर हे डबल इंजिनचं ज्या पद्धतीचे राज्याचं सरकारवरती चाललं आहे तसं इथं ज्याला आपण म्हणतो की जर युतीमध्ये लढलो तर कमी संघर्षात ज्याला म्हणतो की जास्त ॲव्हरेज आपल्याला, म्हणजे कमी पेट्रोलमध्ये जास्त गाडी चालेल असं आम्ही ठरवलं आहे. आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे एरंडोलमधून तिथले सगळे प्रमुख पदाधिकारी आणि इथून आता या समन्वयाने आम्ही सोबत अगदी ताकदीने, म्हणजे आमचा आता 100% सेना भाजपा हा निश्चय इथं झाला आहे. आमच्या मते समोरून नावाला एक एक दोन दोन जागा आल्या तर खूप आता वेगळं असेल. म्हणजे माझं बऱ्याचदा तुम्ही बघतात, माझ्या मते आता विरोधकांना फार जागा मिळतील अशी काही परिस्थिती इथं आता राहिलेली नाही. गेल्या वेळेचे सगळे अनुभव आपण सगळ्यांनी पाहिलेत, अमोलदादांच्या माध्यमातून गेल्या वेळेस चिमणाबांनी इथं केलेली कामं आणि निश्चित विकासाला मॅन्डेट या दोन्ही नगर परिषदांच्या माध्यमातून मिळेल, आम्हाला हा विश्वास आहे. त्याच्यामुळे भाजप आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आता या सर्व चर्चा थांबलेल्या आहेत, आपण युतीत लढणार आहोत. हा गिरीश भाऊंनी अगदी सगळ्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या परवानगीने आम्ही हा निर्णय इथं घोषित करतोय. त्याच्यामुळे आता युती या संदर्भात आता काही बदल होतील या संदर्भात अगदी दोन्ही शिवसेना आणि BJPच्या आमच्या खालच्याही सहकाऱ्यांना विनंती आहे, आता एकाच घरात राहायचं असल्यामुळे कमी जागेत का असेना पण आता अकोमोडेट व्हावं लागेल, एकमेकाला सामावून घ्यावं लागेल. आणि सामावून घ्यायची असताना मला असं वाटतं की सामंजस्याची भूमिका ही दोन्ही बाजूने जर घेतली तर ही गावाच्या, शहराच्या आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या हिताची असेल असं मला वाटतं. निश्चित खरं तर ही युती मला असं वाटतं की या जळगाव जिल्ह्यातली आम्ही नंतर आता जळगाव ग्रामीणचं पण आमचं जवळजवळ युतीचं पण तिथं अंतिम बोलणी झालेली आहेत. गिरीश भाऊ जिल्हा अध्यक्ष, आम्ही सगळेजण त्यावरही आता एक शिक्कामोर्तब करून तोही निर्णय घेऊ. जिल्ह्यात जिथं जिथं युतीचे प्रस्ताव होते त्यात भारतीय जनता पार्टीने सकारात्मक विचार करून युतीचा निर्णय घेतलेला आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.